श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की तुळशी मातेला जल अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा आणि तुळशी मातेला रोज जल जल अर्पण केल्यास काय लाभ होतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुळशी मातेला माता लक्ष्मीचे स्वरूप मानण्यात येते. ज्या घरामध्ये तुळशी मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. त्या घरातील आर्थिक समस्या, आजारपण दूर होऊन त्या घरामध्ये सुखसमृद्धी, ऐश्वर लाभते. त्या घरातील वादविवाद कमी होतात. अशा या तुळशी मातेला जर का आपण रोज जल अर्पण केल्यास आपल्याला ऐश्वर्याची प्राप्ती तर होतेच, शिवाय वंशवृद्धी होते. माता लक्ष्मीचे प्रतीक असल्याकारणाने जर का तुळशी मातेला रोज पाणी अर्पण केले, तुळशी मातेला रोज हळदी कुंकू वाहून तुळशी मातेची पूजा केली तर आपले सौभाग्य वाढायला सुद्धा मदत होते. अशी ही तुळशी माता आपल्या घरावर कायम कृपादृष्टी ठेवते. आपल्या घरावर आलेले संकट हे सर्वप्रथम तुळशी माता आपल्यावर घेते. तर तुळशी मातेचे तुळशी मातेला जल अर्पण कसे करावे? तर आपल्या घरातील देवपूजा वगैरे सगळं झाल्यानंतर किंवा देवपूजेच्या आधी तुळशी मातेला जल अर्पण करावे. एका लोट्यामध्ये पाणी घ्यावे आणि जल अर्पण करावे. तुळशी मातेला हळदी कुंकू व्हावे. जल अर्पण करताना तुळशी मातेसमोर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, जेणेकरून आपल्याला सुख समृद्धी लाभेल, आपल्या घरामध्ये ऐश्वर्याची प्राप्ती होईल, आमच्या घरात आपल्या घरामध्ये वंशवृद्धी होईल आणि आपल्या घरातील सर्वांचे आरोग्यसुद्धा चांगले राहील. तर आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र काही असा आहे की महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसीत्वा नमोस्तुते. हा मंत्र म्हणून आपल्याला तुळशी मातेजवळ हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि तुळशी मातेची कृपादृष्टी आपल्या घरावर राहील असा आशीर्वाद तुळशी मातेला आपल्याला मागायचा आहे. अशा प्रकारे जल अर्पण केल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्या घरात असलेले वादविवाद, कटकटी, आपल्या घरात असणारी संकटं, सर्व गोष्टी या एका जलमंत्रामुळेच नष्ट होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला तुळशी मातेची पाने जर का तोडायची असलेस तर तेव्हासुद्धा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र काही असा आहे की ओम सुभद्राय नमः, ओम सुप्रभाय नमः, मातस्तुलासी गोविंद हृदयानंदकारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमित्वा नमोस्तुते. हा मंत्र म्हणून हात जोडून आपल्याला तुळशी मातेची पाने तोडायची आहे. अशा प्रकारे जल अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, तुळशी मातेची पूजा कशी करावी, तुळशी मातेची पानं तोडताना सुद्धा कोणता मंत्र म्हणावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.